पुढं पुढं.
येते उतर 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 उतर. तिकडे तिकडे. ओके. तर मित्रांनो, आता काल हळद झाली आणि हळदीचा व्हिडिओ पण टाकलेलो आणि आज लग्न. हे बघा, ह्या मंडपात काल दाखवलंय आणि नवऱ्याचं तिकडे वाजवतो. आता आपण जातो इकडे नवरी गाणूसाठी. कुठे?
नवरी आणायला चाललो आहे मी आता खाली बोटीवर आली.
बोटीत नाही इलिया. तर आपण आता जाऊया खालती बंदरावरती. वाटतं वर इलेली दिसता
या इकडं माझ्या पाठून या.
डायरेक्ट. हे बघा, इकडे लग्न आपल्या नवर
थोडा आम्हाला लेट झालो, नवरी अगोदर झाले तरी पण तुम्हाला
आयला आपला बॉस तयार. ते बघ, ते बघ, डान्स नाचत येतात नाचत. तेवढा तरी भेटला. तर आता नवरी मुलगी इकडे इकडनं आतमध्ये येता इकडे आणि ह्या घरात राहणारा म्हणजे इकडनं तयारी करून समोर तिकडे मंडप हा आणि आपला स्क्वॉड कसा एक दोन बाकीचे ते बघ. आता नको खाली म्हणून सांग. हे तर हे बघा मंडप, हे लग्न होतं आता. नवरी मुलगी तर आता दाखवलंय, त्या घरात थांबली हा. तर आपण जरा लेट झालो, तुमका दाखवलं असतं कुठं नाही ती बोटी नेली. तर आता आपण जाऊया इकडे नवऱ्या मुलगाच्या घराकडे. जास्त जवळ लांब नाही हा, जवळचा. नवऱ्या मुलाचे काय काय तयारी चालू आहे तुमका दाखवतोय, कारण हे कोकणातलं पारंपरिक लग्न समारंभ म्हणजे विवाह तो दाखवतोय. नवरदेव आपलं रेडी आहे, गाडी करता आपण.
अरे हाय आनंद, आमच्या वतीने परत जाऊया.
तिकडे कार्यक्रम चालू आहे आणि इकडे आमचा नाश्त्याचा कार्यक्रम चालू आहे. पोहे सकाळीच भूक लागली, सगळे हादडतात. ह्याचा उपवास हा, कारण आज गुरुवार हा. इकडे बघ, चेहऱ्यावरची हळद उतरली नाही अजून रात्रीची. हा हळद उतरली नाही अजून. आणि हे आमचे मोरके. मी पण यावर नाश्ता करू, आम्ही पण करतो. भूक तर जाम लागली आहे, त्यामुळे परत एकदा पोह्यांची मागणी झाली.
Second round, second.
Second round चालू झाला आमचं पोह्यांचो. चहा बघ, चहा चहा बघ.
एक एक एक
अरे खरंच मग ते रिकामी कर, रिकामी कर याच्यात.
अजून पाहिजे. करतोय करतोय. अरे राजाचा हवं दिला नाही. थांब थांब, एवढं नको मला.
बरोबर दिला, बरोबर दिला, बरोबर दिला.
ह्याला वर, त्याला वर.
ह्याच्यात ह्याच्यात
कसा होतो? दोनच आता आहेत.
तू मांडीवर ठेव. आणि इकडे आता नाश्त्याची जोरदार तयारी चालू आहे. हो बघ, भुक्कड
वडपाची वडपाची.
तोंड दाखवत नाही. हो बघ,
पोरं नाही ऐकणार, राडा होणार.
आता नाही ऐकणार पोर, राडा करणार नाश्त्यामध्ये.
पोरं नाही ऐकणार, राडा होणार.
हळदीक नाही ऐकली, आता नाश्त्याक पण ऐकणार नाहीत.
नुसतं राडा.
तर मित्रांनो, आता आपण जातो
बोटीतून राऊंड मारायला.
बंदरावरती. अमोलची बोट इली सांगा गेलो जरासा राऊंड मारूया. कालपासून राऊंड मारत होतो पण पण भेटला नाही, ओळखीचे नाहीत आमच्या इकडे. तर आता आपण जातो सोबत. आणि कालचा व्हिडिओ हळदीचं नक्की तुम्ही बघा, फुल एन्जॉय केले नाही पोरांनी. पोरा काय ऐकली नाही. आणि आपला म्युझिशियन ह्याचा बँड होतो, म्हणजे बँजो होतो. आणि आता आपण जातो जरा बंदरावरती. आणि आता आता ह्याची बोट आहे, म्हणजे आपल्या का टेन्शन नाही कधी पण.
आम्ही चाललोय आमच्या बोटीन.
आता डायरेक्ट 12चा मुहूर्त आहे ना, 12च्या मुहूर्ताक आपण येऊचा. कपडे बिपडे चेंज करूचा, आंघोळ इंघोळ झाली मस्त की, चहा नाश्ता झालो हा. आपल्या आता जाऊचा जरा राऊंड मारूचा. पब्लिक एकदम फुल तयार हा. या स्क्वॉड आपला एवढा.
टीम बोल आमचा पोल.
ए डान्सर डान्सर
शुभम गणपतीच ए शुभम, लग्नात राडा होणार, पोरं ऐकत नाही.
नाही. तर आपण जाऊया आता बंदरावरती. चला. नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत तुमचं परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल शुभमची हळद झाली आणि हळदीचा व्हिडिओ पण अपलोड केलेलो आहे माझ्या चॅनलवरती. तर आता आपण आज लग्न शुभमचा आणि आपण आता हिला इकडे बंदरावरती. मगाशी बोललोय अमोलची बोट इली आहे, त्यामुळे आपल्या आज जरा फिराक गावतला एवढा. आणि काल पण फिरायला होतं पण आपल्या कोण ओळखीचो नाही, त्यामुळे आपण काय गेलो नाही. कारण आता तो मगाशी सांगितलो त्याच्या घराकडले काकांचे भाव त्याच्यात नाही इले आपल्याला जरा आता त्यातनं फिराक जायचा. तर हे बघा सीन इकडलो भारी वाटता. हा झाला बसलं तर दमला हे पोरं.
काय चालू आहे? राडा होणार नाही ऐकणार,
कोण ना ऐकणार.
नेक्स्ट ब्लॉगर
राडा होणार.
ब्लॉगर ब्लॉगर इथं ब्लॉगर.
ए चपला काढा, चपला काढा, इथे चपला काढा.
कशाला चपला काढा.
ए आबास
ए चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल.
ए चप्पल काढ, चप्पल काढ.
कुठे चालले आता मग?
अरे चल रे तू.
चल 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 चल. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलवर जर कोण नवीन असतात तर चॅनलला काळ्या कलरचं बटन दाबून सबस्क्राईब करा. आपण आजचं व्हिडिओ फुल लग्नाचा आणि कोकणातील पारंपरिक पद्धतीने केलेलं लग्न विवाह सोहळा तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
एक पिशवी घेऊन जाऊया चल. मला ठेवू कुठे याला? घेऊन चाललायस?
तर आता आपण असा खेडमध्ये तुंबाड या गावात. तर पब्लिक बसला आतमध्ये. माका रे
पुढे जा, पुढे जा, ए तू पण जा पुढं.
मी पुढे जा. हे पकडा
अजून कोण आहे?
वा वा या
ए गोप्रो दे,
तू भोय आहेस ना?
हे
असं नाही, बाहेर बाहेर.
ए गोप्रो दे मला.
आपण आता बसलो आणि हे बघा दाखवते तुमका. ऐ हे बघा.
ए आकाश कॅमेरा दे.
Okay okay okay. आम्ही काय, आमची काय चुकी आहे? आपला पब्लिक तिकडे थांबला आणि आपण आता जातो. भारी वाटतं. पाण्याची पातळी बघा कितपर्यंत येते आमची. एवढा बोट आणि 4-5 बोटावरती पाणी या
ती भैरवलीची पक्की.
मधीच बसायचा लागला, कारण बोट अशी अशी लवांटा.
ओ भयानो,
तर आपला एवढा पब्लिक 1 2 3 4 आणि मी 1 5 5 आणि आपला माणूस परत एकदा तिकडे हॅनुक जातो तिकडे.
आपला माणूस आता चाललेला आहे. आपली तिघ जण थांबलेले आहेत तिकडे, तर तिघांना आणायला चाललाय.
आ सवय सवय.
प्रॅक्टिस चालली आहे माझ्या भावाची.
बाबा बघा कसा चालवतोय.
बघा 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 बघा, वळव मार्टन मार्टन.
या बघा कसा चालवतोय बाबा. ओ बाबा बाबा बघा.
आणि आपलं पब्लिक ते बघा तिकडे या समोर, जास्त लांब नाही ते बघा. आता तिकडनं इकडे येणार आहे. बघ कसं युटर्न मारलाय. तर आता प्रज्योतला मोठं टास्क आपलं हे दिलेलं, टास्क दिलेलो, कारण आपलं माणूस बघा <laughs> भरभक्कम माणूस शिपमध्ये काम करणार आता बा.
भरभक्कम माणूस आमचा. बोटीपेक्षा माणूस मोठा, बोटीपेक्षा माणूस मोठा.
<laughs>
ते इथे उतरलो
रवाना.
गणपतीच आहे ना तू.
गणपती बाप्पा
मोरया.
याला घेऊन
हो.
हो.
गोप्रो मध्ये एवढा हे नाही येणार रे.
आपला स्क्वॉड एकदा परत एकदा आपल्या रवाना. आणि मधी बघ मधी बघ. अरे रे
त्या साईडला चल, त्या साईडला चल, त्या साईडला सरक सरक सरक.
सूरज चल, निखिल बघून
उतर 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 उतर
गोप्रोवाला कोण आहे?
तिकडे तिकडे. ओके, आता कशी आता स्थिर राहिली ती. तर आपल्याला आता पूर्ण फिरक नेणार इकडे. तर मित्रांनो हे बघा माझं आणि याचं लुक, दोघांचं लुक कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. कामावरचे मित्र सांगतले. तर बाकीचे पोरगे तिकडे फेटो बांधतात, आपण पण जाऊया फेटो बांधू शुभमच्या घरात.
शुभमच्या घरात.
तर आपल्या काय सूट होत नाही, पण बघूया, फोर्स तर करतले, तर बघूया ट्राय करू, जाऊया. हे बघा पाठीमागे लग्न मंडप हा, इकडे लग्न लागणार आहे. आणि तर या मग माहित आहे तुमका नवऱ्या मुलाचं घर आणि इकडे फेटो बांधूचं काम करा.
आज घाल, नंतर जाताना मग.
कोण कोण बांधणार अरे?
हा बघ आता सगळे इथं.
आपले माझगाव डोकोले सुशांत भाई,
मी काय माझ्या
अंकित, अमोल दिवेकर, सूरज निवाते, आकाश कदम,
पाणी ना पियाला.
म्हणजे 1 2 3 4 5 6 7 7 जण आहेत फेटे बांधणारे. एक ऑटो. अजून आमच्या एका पण माणसाक फेटो बांधलेलो नाही हा. तर बघूया आधी फेटो बांधूचं काम चालू आहे.
काल म्हणजे ह्यालाच पहिला मान द्यायला पाहिजे.
शेवटी मी कामावर बोलतोय तर खरा खोटा नाही हा, की सगळ्यात पहिले
ह्यालाच मान नाही पाहिजे.
हा बेवड्याक मान नाही पण कदमांका मान होय.
पाटी पाटी
कोण बोलतो का एवढाच मान नाही.
कोण म्हणतो बेवड्याक मान नाही?
पाटी आणि कोयती बांधून ठेवलं की आई नाव
अरे पुढल्या वर्षी वाजू जा ना,
हा
पुढल्या वर्षी वाजू जा. ताट बस, मान ताट धर, नाही तर ते माहित आहे ना.
सॉरी, हा आई नाव झालं. हे बांधून घ्या, लगेच लगेच जाऊया. मी काय म्हणणार, मी बांधून घेणार आहे. तास पाणी पितो.
आणि आता बसलेले आहेत ते आमचे मंडळाचे अध्यक्ष अमोल दिवेकर.
अमोल दिवेकर.
हा बाबा नीट टाकू या, लाजता रे लाजता.
मी नाही लाजणार, मी नाही लाजणार,
थोडा फिल्टर लाग गोरा, थोडा फिल्टर लाग गोरा का.
हा
चला ये अक्षता टाकायला आता भाऊ, अक्षता वाटली म्हणजे आता तू बसतोय
घातला नसता डोक्याची केस दिसत ना त्याच्या.
हा म्हणून
हो, म्हणून तो नाचतोय
मी नाही लाजत. मी पहिला
नाचतोय नाचतोय.
लाजतोय.
अरे त्याची डोक्याची केस दिसत म्हणून तो साला बावला नसता
अरे हवा आणला होता हवा. चपला काढत नाही एकदा घातल्यावर मी, म्हणून माझा प्रॉब्लेम, चपला
सगळं होईल, थांब जरा.
झालाय तुला.
आणि आता माझा भाव फेटो बांधता, आधी पाणी पिता, म्हणजे हे फेटो बांधूच्या आधी पाणी पिता. मग 2 मिनिटा 2 मिनिटा बाबा व्यवस्थित घेऊ का.
भावी नवरदेव.
भावी नवरदेव, भावी नवरदेव हा ह्यो एकदम टॉप मध्ये वाडा गयो.
मॅप मध्ये मला पण घ्या.
तू बाजूलाच उभा आहे.
मॅप मध्ये, कुठल्या मॅप मध्ये?
कुठल्या?
व्हिडिओ मध्ये. हा, व्हिडिओ मॅप आला तोंडात. अरे गुगल मॅप वर टाकूया आता.
मला वाटतंय का?
हा भारी वाटत ना रे.
मी बघतो जरा वाट.
ए अरे आता आपले दुसरे हा ह्यो एका व्यवस्थित का भावा तो नवरदेव तो भाव
नवरदेवाचा भाव
<laughs> देडो
नाही जात, नाही जाणार.
बायकांचं जी
हा बाईटांच
पाटील चांगला
तुम्ही मॅच साठी
<laughs> आधी विचारून घेतलंय मी पण.
जेवढा मेहनतीन बांधतोय.
हळूच विचारलं वाटेल चांगला ना. ए अमोल अरे गॉगल माझा आहे तो,
आता माझा गॉगल काय नाही केला रात्रीचा. तुम्हाला काय वस्तू द्या
सगळ्या अडवता.
असं पाठी म्हणून बस, पाठी बघितली बस ना लगेच टाइम नाही जरा.
कोण म्हणतो बेवड्यात मान नाही?
कोण म्हणतं बेवड्याक मान नाही? हा ए कोण म्हणतं बेवड्याक मान नाही? <laughs>
बेवड्यात मान आहे.
मान आहे,
पण तेवढ्यात मारत होता.
सकाळपासून मान देतो आम्ही.
आता हा घे लय पाणी वाटू
हा ए ए इकडे बघ. नेक्स्ट
आमचे अजून माझगावले
केस आतमध्ये टाकू.
सगळ्यांकाच घेऊ काय मग मेल्या फेट बांधतच टाइम जात माझो.
2 मिनिटं थांबा, मला जायचं लगेच इकडे आणायचं. 2 मिनिटं खरंच थांबा.
गच्चीवर तुम्ही झोपला होता
हो हो हो.
रोहनच्या? कुठल्या गच्चीवर? पुढच्या.
कोण होता?
होतो, पण तो रात्री कोण उठला होता ते हा
मीच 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 तो. काय आला मला मला पण नाही माहिती. मम्मी शोधते मला सकाळ.
हा तो
काय केलं काय?
नाही, तू होता की
मी होतो.
तुझी मम्मी शोधते.
माझीच.
तर मित्रांनो आता नवरो मुलगो मंडपात इलेलो आणि माका बोलू गेलो भाव. भावा हेल्मेट काय दिसताय, हेल्मेट सॉरी <laughs> पेटो पेटो. दुसरे काय आपले तो बघ नवरदेव आपलो जाता मंडपात. अरे यार शूट घेता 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 तो बघ. आपण इकडनं जाऊया. नवऱ्या मुलाचा मंडपात आगमन.
गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमडं चिंतामणि सेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरा शपकोत्रयो ऋणरुचे यो शेश्वरो षट्र्योस्तु दशशोभनो गुरुशशे भावमे सुमे त्रसदा शुक्रो मंदरिभूतरियागील नगती समीप नवरा गेवोनिया वागरा गृह्योते मधुपर्क पूजन करा अंतपटा ते जरा दृष्टा दृष्ट वधूवरार करणे भवतु मंगलम सावधान वधूवराचे चित्ते इष्टदेवतेचे कुलदेवतेचे श्री महागणपतीचे स्मरण करविदे सावधान तदेव लग्न सुदिनां तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्यामुहूर्त.
एक मिनिट. तर मित्रांनो, हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर कोण नवे असाल तर चॅनलला काळ्या कलरचं बटन दाबून सबस्क्राईब करा. ह्याच्या अगोदर तो हळदीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला असा, कोणी बघूक नसाल तर जाऊन बघा. आणि माका जावचा उद्या शनिवारी गावाक, कारण महाशिवरात्र सप्तो हा 15 तारखेला आमच्या वाडीत. तो पण मागच्या वर्षी जो व्हिडिओ मी टाकलेलो असोय चॅनलवरती, त्याची लिंक पण मी खाली देईन.
आणि तो पण व्हिडिओ बनवतो माका जाऊन शिवरात्रीचो, कारण माका त्याच रात्री लगेच बसाचा रिटर्न येऊ, कारण सोमवारी सुट्टी नाही हा. एक प्रोग्राम हा एकान बोलवलं आहे ना त्याच्यासाठी. तर व्हिडिओ कसं वाटतो नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती जर कोण नवीन असाल तर चॅनलला काळ्या कलरचं बटन दाबून सबस्क्राईब करा. आणि एंड आहे करते रूममध्ये, कारण आमका तर माका सॉरी माका तर ते टाईम भेटलो नाही एंड करू, कारण जेवलाव लगेच आणि 3 वाजता आम्ही तिकडनं निघालो. योग माका तर 9:30 झाले, बाकीचे पोचले लवकर, मी त्या दिव्याक थांबलेले, त्यामुळे आता एंड करते, रात्री आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आणि सर्दीन जाम होऊक झाला, आवाज पण बसलो पूर्ण, त्यामुळे शब्द पण नीट फुटत नाहीत. चला टाटा बाय बाय. उद्या कामावर जाऊचा, अंथरूण घातलेला पाठीमागे.